श्री स्वामी समर्थ. देवी देवतांच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. धार्मिक श्रद्धेनुसार नियमित देवपूजा केल्याने मनाला शांतता मिळते. यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा, विधी, हवन, आरती, व्रत करतात. पूजेमध्ये परमेश्वराला फुलं अर्पण केली जातात. असे म्हणतात, पूजेमध्ये फुलाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आज आपण पाहूया देवाला फुले का अर्पण केली जातात किंवा देवाला फुले कोणत्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे अपवित्र मानली जाते. ती पूजा देवापर्यंत पोचली जात नाही किंवा आपल्या घराला दोष लागतो. अशा प्रकारे जर तुम्ही देवाला फुले अर्पण करत असाल तर आजच सावध व्हा व अशा प्रकारे देवाला फुले वाहू नका, ज्यामुळे तुम्हाला देवाच्या रागाला सामोरे जावं लागेल. आपण आपल्या घरामध्ये देवाची नित्यनियमाने सेवा करतो. देवाचा आपल्यावर कृपादृष्टी राहावी म्हणून आपण नित्यनेमाने श्रद्धेने देवाची पूजा करत असतो. तर पूजा केल्याचे काहीच फळ आपल्याला मिळत नसलं तर त्या पूजेला काहीच अर्थ नाही. त्यामुळे पूजा शास्त्रानुसार व नियमानुसार झाली पाहिजे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवाला शास्त्रीय पद्धतीनुसार फुले कशी अर्पण करावी हे पाहणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला ऑन करा, त्यामुळे मी नवनवीन व्हिडिओ टाकलेले तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घरात रोज पूजा होते. पूजेनंतर फुले वाहिली जातात. फुले वाहिल्यामुळे देवी देवता प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद सुद्धा देतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. मात्र फुले वाहताना बऱ्याच चुका आपल्या हातून होत असतात, ते दोष आपल्याला लागतात. आपण पूजा मन एकाग्र करून करत असतो, पण छोट्याशा चुकीमुळे आपल्याला देवपूजेचे श्रेय मिळत नाही. काही जण देवाला कळ्या वाहतात. फूल हे जोपर्यंत पूर्ण उमलत नाही तोपर्यंत ते देवाला मान्य होत नाही. तसेच खाली पडलेले फूल देवाला अर्पण करू नका. कीड लागलेले फूल व धुतलेले फूल कधीही देवाला अर्पण करायचे नसतात. तर मंडळी, फुले वाहताना उजव्या हाताने वाहावीत व फुले तोडताना सुद्धा उजव्या हाताने तोडावी. डाव्या हाताने देवाला अर्पण केले जाणारे फूल कधीही तोडू नका. तसेच अपवित्र जागी असलेले फूल कधीही देवाला वाहू नका. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चोरून आणलेले फूल कधीही देवाला वाहू नका. यामुळे आपणास सर्वात मोठा दोष लागतो. फूल हे जसे झाडाला लागते तसेच देवाला अर्पण केले पाहिजे. त्याचबरोबर देवाला फूल आपण वाहतो तेव्हा देवाचा चेहरा झाकला जाणार नाही याची काळजी घ्या, कारण देव आपल्यावर व घरावर त्यांची कृपादृष्टी टाकत असतात. फुलांचे देठ नेहमी देवाकडे करून वाहिले पाहिजे. तसेच बेलाचे पान वाहताना उलटे करून वाहावे. दुर्वा वाहताना वरचा टोक हे आपल्याकडे असावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे फुले अर्पण करताना ज्या Devala आपण फुलं वाहत आहे त्याचे नाव घेऊन नम असा शब्द उच्चारायचा आहे. जर तुम्ही महादेवाला फूल अर्पण करत असाल तर ओम नमः शिवाय असे म्हणावे. जर गणपतीला फूल वाहत असाल तर ओम गण गणपतेय नमः असे म्हणावे. सर्व देवी देवतांचे नाव घेऊनच फुलं अर्पण करायचे आहे. असे केल्यास आपल्याला देवपूजेचे पूर्ण फळ मिळते. देवाला फूल वाहताना अंगठा, अनामिका आणि मधले बोट या तीन बोटांनीच फुले वाहायचे आहेत आणि देवाची फुले काढताना देखील या तीन बोटांनीच काढावी. अशा पद्धतीने रोज आपल्याला फुले वाहायची आहे. श्री स्वामी समर्थ.